आंतरजिल्हा व जिल्हाअंतर्गत बदली प्रक्रिया, शिक्षक बदली महत्त्वाचे अपडेट, कशी राहणार बदली प्रक्रिया याविषयी जाणून घेऊया आपण या व्हिडिओत. नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, शिक्षक बदली 2025 या संदर्भात हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ. आज आपण सध्याची जी प्रोसिजर सुरू आहे त्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. जवळपास सर्व शिक्षकांनी स्वतःचे प्रोफाईल BO log इनवरून व्हेरीफाय होऊन आल्यानंतर ॲक्सेप्ट केले असेल. ज्या शिक्षकांच्या प्रोफाईल माहितीत दुरुस्ती असेल त्यांनी शिक्षणाधिकारी यांना अपील टू EO या पर्यायाचा वापर करून दुरुस्तीसाठी अपील नोंदवावे. बदली प्रक्रियेसाठीची फेज 1 प्रक्रिया यामुळे पार पडली आहे. सध्या पुढील प्रक्रियेपर्यंत सर्वांनी थोडे रिलॅक्स व्हावे. यानंतर फेज 2 आंतरजिल्हा एंटर डिस्ट्रिक्ट व त्यानंतर फेज 3 जिल्हा अंतर्गत इंट्रा डिस्ट्रिक्ट बदली प्रक्रिया पार पडेल. सध्या आपण शिक्षक संघ बदली मार्गदर्शन ग्रुपवर आपल्या मार्गदर्शक समूहाकडून येणाऱ्या पोस्टचा तसेच 18 जून 2024 रोजी आलेला शासन निर्णय व पुढील काळात इतर येणारी ग्रामविकास विभागाची शुद्धीपत्रके याचे वेळोवेळी वाचन करणार आहोत. त्याचबरोबर आज आपल्यासमोर 3 पोस्टच्या पुढील काळात बदली प्रक्रियेसाठी उपयोगी पडणार आहेत त्याचे काळजीपूर्वक आपण वाचन करणार आहोत. पोस्ट 1, संवर्गनिहाय पसंतीक्रम भरण्यासाठी उपलब्ध होणाऱ्या जागा. 1, संवर्ग 1 बदलीपात्र शिक्षकांच्या जागा निव्वळ रिक्त पदे. संवर्ग 2 बदलीपात्र शिक्षकाच्या जागा निव्वळ रिक्त पदे. संवर्ग 3 बदलीपात्र शिक्षकांच्या जागा निव्वळ रिक्त पदे. संवर्ग 4 बदलीपात्र शिक्षकांच्या जागा निव्वळ रिक्त पदे. संवर्ग 1च्या बदलीने रिक्त झालेली पदे. संवर्ग 2च्या बदलीने रिक्त झालेली पदे. अवघड क्षेत्र बदलीने रिक्त झालेली व पूर्वीचे अवघड क्षेत्र रिक्त असणारी पदे. विस्थापित राऊंड बदली पात्र शिक्षकांच्या जागा निव्वळ रिक्त पदे. संवर्ग 1च्या बदलीने रिक्त झालेली पदे. संवर्ग 2च्या बदलीने रिक्त झालेली पदे. अवघड क्षेत्र बदलीने रिक्त झालेली व पूर्वीचे अवघड क्षेत्र रिक्त असणारी पदे. अवघड क्षेत्र बदलीने रिक्त झालेली व पूर्वीचे अवघड क्षेत्र रिक्त असणारी पदे. महत्त्वाची बाब, ग्रामविकास विभागाचे बदली प्रक्रिया काळात जर शुद्धीपत्रक आल्यास वरील संवर्गनिहाय पसंतीक्रम भरण्यासाठी उपलब्ध होणाऱ्या जागांचा बदल काही प्रमाणात होऊ शकतो. पोस्ट 2, बदली प्रक्रियेत पसंतीक्रम कसे मिळणार? या बदली प्रक्रियेत जवळपास बदलीपात्र 3176 संवर्ग 1, 641 संवर्ग 2, 1156 संवर्ग 3, 502 एकूण 5475 अंदाजे शिक्षकांच्या बदल्या होणार आहेत. बदली होणारी संख्या जवळपास 5475 मोठी असल्याने यातील फक्त 30 पसंतीक्रम सर्व संवर्गातील शिक्षकांसाठी विचारपूर्वक देणे गरजेचे आहे. बदलीसाठी ज्येष्ठता कशी विचारात घेतली जाणार? संवर्ग 1, शासन निर्णय प्रकार 1.8.1 ते 1.8.20 या क्रमाने. संवर्ग क्रमांक 2, शासन निर्णय क्रमांक 1.9.1 ते 1.9.7 या क्रमाने. संवर्ग 3, शासन निर्णय अवघड क्षेत्रातील सलग वास्तव्य सेवा ज्यांची जास्त आहे. संवर्ग 4, शासन निर्णय सेवा ज्येष्ठता विस्थापित राहून शासन निर्णय सेवा ज्येष्ठता अवघड क्षेत्र राहून शासन निर्णय संवर्ग 1, 2 व 4 मधील सेवा ज्येष्ठतेनुसार सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्ष पूर्ण झालेले. सर्व संवर्गासाठी काही शिक्षकांची सेवा ज्येष्ठता समान असल्यास बदली खालील सेवा ज्येष्ठता क्रमाने होईल. 1. सेवा ज्येष्ठता. 2. सेवा ज्येष्ठता समान असल्यास वयाने ज्येष्ठ असणारा. 3. सेवा ज्येष्ठता तसेच वय समान असल्यास त्यांच्या आडनावातील पहिल्या आद्याक्षराच्या इंग्रजी वर्णमालेतील क्रम ज्यांचा आधी असेल त्याप्रमाणे. पोस्ट 3. बदली प्रक्रिया कशाप्रकारे संवर्गनिहाय बदली करणार? संवर्ग 1 ते 4 तसेच विस्थापित व अवघड क्षेत्र राहून. वरील संवर्गातील शिक्षकांची सेवा ज्येष्ठता आणि सेवा ज्येष्ठता समान असल्यास वरती पोस्टमध्ये दिलेल्या क्रमाने सिस्टीमद्वारा तपासून त्याने दिलेल्या पसंतीक्रमाने सिस्टीम सुरुवातीला त्यांच्या पसंतीक्रमातील जी शाळा अनुक्रमाने सुरुवातीला आहे ती शाळा मिळवण्यासाठी प्रयत्न करेल. जोपर्यंत त्या शिक्षकाला त्याने दिलेल्या 30 पसंतीक्रमापैकी शाळा मिळणार नाहीत तोपर्यंत इतर सेवा कनिष्ठ शिक्षकांची सिस्टीमकडून बदली प्रक्रिया पार पडली जाणार नाही. येथे महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे सेवाज्येष्ठ शिक्षकाला त्याने दिलेल्या पर्यायातून शाळा मिळाल्यास त्याच्या सेवाकनिष्ठ शिक्षकाने त्याच्या पसंतीक्रमात जर ती शाळा दिली असेल तर त्याच्या पसंतीक्रमातील एक शाळा कमी होईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. तसेच जर 30 सेवाज्येष्ठ शिक्षकांनी जर सेवाकनिष्ठ शिक्षकांनी दिलेल्या त्याच्या पसंतीक्रमातील 30 जागा घेतल्या तर सेवाकनिष्ठ शिक्षकाला विस्थापित व्हावे लागेल. यामुळे पसंतीक्रम देताना आपल्या सेवा ज्येष्ठता विचार करून तुम्हाला तुमच्या पसंतीक्रमातील शाळा मिळेल याप्रमाणे द्यावा. अशा प्रकारची सध्या प्रोसिजर सुरू आहे.
बदली फेज क्रमांक 1 हा सध्या पार पडलेला आहे. आता यानंतर जिल्हा आंतरजिल्हा बदली फेज क्रमांक 2ची सुरुवात 10 मार्चपासून होणार आहे. यानंतर येणाऱ्या बदली संदर्भातील व्हिडिओ आपल्याला वेळोवेळी पाठवले जातील. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल, माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.